पुढची घडामोड आहे सांगलीतनं राजकीय. सांगलीत काँग्रेसच्या स्नेहभोजन कार्यक्रमात बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी हजेरी लावली, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विशाल पाटील यांच्या या हजेरीमुळे सांगलीत नक्की काँग्रेसचा पाठिंबा कुणाला असा प्रश्न पुन्हा विचारला जातोय. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष Prithviraj Patil यांनी निवडणुकीत प्रचारासाठी राबवल्या राबलेल्या Congress कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजन आयोजित केलं. विशेष म्हणजे स्नेहभोजनाच्या या कार्यक्रम पत्रिकेत प्रमुख उपस्थिती म्हणून विशाल पाटील यांचं नाव होतं. विश्वजित कदम यांच्याही नावाचा उल्लेख होताच. वास्तविक मविआतील Sangli लोकसभेचे उमेदवार Chandrahar Patil यांच्या पाठीशी Congress असल्याचं निवडणुकीदरम्यान काँग्रेसकडून वारंवार सांगण्यात आलं होतं. मात्र स्नेहभोजनाला विशाल पाटील यांची प्रमुख हजेरी, त्यामुळे अर्थात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. तर Sangli ची लोकसभेची सीट चांगलीच चर्चेत आलेली होती. इथले मविआचे उमेदवार Chandrahar Patil होते. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत याच मुद्द्यावरून प्रचंड
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नाराजी होती. अखेर कोणताही तोडगा निघत नाही हे पाहिल्यानंतर मग विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली होती, ते अपक्ष उभे राहिलेले होते. त्यामुळे तिथे प्रश्न पुन्हा असा निर्माण झालेला होता की Congress कुणाला साथ देणार, कुणाच्या बाजूने प्रचारासाठी मैदानात उतरणार. अधिकृतपणे असं सांगितलं गेलेलं होतं की काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते हे मविआचे जे उमेदवार आहेत Chandrahar Patil यांच्या सोबतच आहेत, त्यांचाच प्रचार काँग्रेसनं केलेला आहे असं सांगितलं गेलं. मात्र या निवडणुकीनंतर जे स्नेहभोजन आयोजित करण्यात आलेलं होतं त्याला बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी हजेरी लावली. त्यामुळे मग काँग्रेसचा नक्की पाठिंबा कुणाला असा प्रश्न उपस्थित झाला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपण आपल्या प्रतिनिधींकडून घेणार आहोतच. मात्र काँग्रेसचे Sangli चे जिल्हाध्यक्ष Prithviraj Patil आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. Prithviraj Patil जी, स्वागत आहे आपल्या झी चोवीस तासच्या बुलेटिनमध्ये. हे स्नेहभोजन कार्यकर्त्यांसाठी होतं, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी होतं. आपले आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया. Prithviraj Patil यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, पुन्हा एकदा आपण संपर्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करूया. मात्र विशाल पाटील यांनी या Congress कार्यकर्त्यांच्या स्नेहभोजनाला हजेरी लावली. बंडखोर उमेदवार Congress कार्यकर्त्यांच्या स्नेहभोजनाला आला, त्यामुळे अर्थात पुन्हा एकदा Sangli त चर्चेला उधाण आलेलं आहे की मग Congress, तिथली Congress नेमकी कुणाच्या पाठीशी होती, विशाल पाटील यांच्या की Chandrahar Patil यांच्या? पुन्हा एकदा आपण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Prithviraj Patil यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत ते फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. Prithviraj Patil जी, हे जे स्नेहभोजन होतं ते होतं Congress कार्यकर्त्यांसाठी, मग तिथे विशाल पाटलांची उपस्थिती नेमकी कशी असा प्रश्न विचारला जातोय.
तर पुन्हा एकदा Prithviraj Patil यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र Sangli पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. निवडणुकीदरम्यान Congress च्या त्या ठिकाणचे जे स्थानिक नेते होते त्यांची जी भूमिका होती की ही जागा Congress ला मिळावी, त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मवियामध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हे सगळं सुरू होतं. मात्र अखेर जेव्हा Chandrahar Patil हेच तिथले मवियाचे उमेदवार असतील हे निश्चित झालं, त्यानंतर विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, ते अपक्ष म्हणून तिथून लढलेले होते. मात्र या सगळ्यानंतर म्हणजे आता निवडणुकीचा धुरळा शांत झालेला आहे. आपल्यासोबत पुन्हा एकदा फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत Congress चे जिल्हाध्यक्ष Prithviraj Patil. Prithviraj Patil जी, हे स्नेहभोजन Congress कार्यकर्त्यांसाठी होतं, मग तिथे विशाल पाटील का आले होते असा प्रश्न मग आता चर्चेत आलेला आहे.
हे Congress कार्यकर्त्यांचं स्नेहभोजन होतं, याचा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा काही संबंध नव्हता. आणि ह्या ठिकाणी विशाल पाटील आले कारण विशाल पाटील यांनी जरी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली असली तरी ते आमच्या Congress पक्षाचे आजही त्या ठिकाणी सदस्य आहेत. Congress पक्षाचे ते असल्यामुळं त्यांनाही ते निमंत्रण असल्यामुळं ते आलेले होते.
पण मग तुमच्या कार्यक्रम पत्रिकेत बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांचं नाव तिथे कसं होतं?
बंडखोर उमेदवार म्हणून नाही, त्यामध्ये आमचे Congress चे पाचही नेते आहेत. ते Congress चा स्नेहमेळा असल्यामुळे एकाला डावलणं हे योग्य दिसलं नसलं नसतं, त्यामुळं सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी होती, त्यामुळे ते त्या ठिकाणी मेळाव्याला आले, म्हणजे स्नेहभोजनाला आले.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं कुठली भाषणं नाहीत, काही नाही, कार्यकर्त्यांचं गेट टुगेदर होतं.
पण यामुळे एक मेसेज वेगळा जातोय. मविआ म्हणून एकसंध लढताना मग Congress तिथली नेमकी कुणाच्या मग बाजूने होती, विशाल पाटलांच्या का चंद्रहार पाटलांच्या, असा एक वेगळा मेसेज विचारात येऊ शकतो.
ह्या ह्या स्नेहभोजनाचा नाही, ह्या स्नेहभोजनाचा ह्या निवडणुकीशी संबंध नाही हे मी आधीच स्पष्ट केलेलं आहे.
हम्म.
Congress महाविकास आघाडीच्याच उमेदवाराच्या बाजूने होतं, त्यामध्ये कुठं शंका घेण्याचं कारण नाही. मतदान होऊन गेलेलं आहे आणि मतदान होऊन गेल्यानंतर ह्या निवडणुकीचं ह्या स्नेहभोजनाचा संबंध येत नाही.
हम्म.
कार्यकर्त्यांना एकत्र करण्याकरता पुढच्या निवडणुकीला चार्ज करण्याकरता चार महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे, पुन्हा कार्यकर्त्यांना तिथं चार्ज केलं पाहिजे. मी गेल्या वेळेला उमेदवार होतो विधानसभेचा Congress चा, त्यामुळे कार्यकर्त्यांना एकत्र करायचं ठरवलं, बाकी त्यामध्ये काही उद्देश नाही.
हम्म. हम्म. नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.